Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
आपण पाहत आहात Vishwa 24 news. मी दिव्या कुलकर्णी, रिपोर्टर हनुमंत घोदे. अक्कलकोट तालुक्यातील वागदरी येथील श्री परमेश्वर रथ यात्रा महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला असून कोरोनाच्या महामारीत 2 वर्ष यात्रा झाली नव्हती, पण यावर्षी वागदरीची रथोत्सव यात्रा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आली. वागदरीची यात्रा ही पंचक्रोशीतली मोठी यात्रा असून पंचक्रोशीतले लोक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.